हा सक्का भाऊ पक्का वैरी झाला रे. असे थोडे भाऊ राहिलेत आता. भावाकरता भाऊ जीव द्यायला तयार आहे. असे काही भाऊ जन्माला आलेत रे, या संपत्ती पायी भावाचा जीव घ्यायला तयार आहे. आपण बघतो सोशल मीडियाला, भावा भावाची मारामारी झाली तर रस्त्यावर भाऊ मारून टाकलं रे, दया नाही आली भावाला. भावाने भावाशी प्रामाणिक राहावं आम्हाला ही संत कथा शिकवतो. हा सक्का भाऊ पक्का वैरी झाला. चार भावाच्या वाटणं झाले तर माझ्याला रस्ता नसतो. अरे दिला पाहिजे रे, तो आमच्या रक्ताचाच आहे, दिला पाहिजे, आमच्या रक्ताचा भाऊ आहे. जीवनात केवढंही संकट येऊ द्या गारच कर, पण शेवटी भाऊच कामाला येणार आहे, एवढं मात्र ध्यानात ठेवा माझ्या दादा. पण सध्याच्या कलियुगात त्या भावाला गमेड झाली. वाटण्या झाल्याच्या नंतर भावाला रस्ता नाही, शेजारच्याला जाऊन सांगतो भावाला. काय जगाला सांगत बसतात आपल्या परिवारातल्या घटना. या जगाने कोणाला शंभर टक्के मार्क दिली म्हणून ते जग आपल्याला देणार आहे काय? या जगाला आपल्या प्रपंचातल्या गोष्टी, भावाभावाच्या गोष्टी सांगू नका या जगाला. या जगाचा नियम रे गारजकर, हे जग आपल्या बैठकीत बसलं ना आपल्यासोबत रडत रडत ऐकतं, आणि आपल्यापासून निघून गेलं ना हे जग आपल्याबद्दल या जगाला हसत हसत सांगतं. काय आपल्या प्रपंचातल्या घटना जगाला सांगत नका बसू. भावाने भावाशी प्रामाणिक राहू ही आम्हाला संत कथा सांगते. असे काही भाऊ आहेत रे, दहा दहा वर्षे झाले भावाने भावाशी आबोला धरला, भाऊ भावाशी बोलत नाही. दहा वर्षे झाले येईन येईनीशी बोलत नाही. काय पेटवायचं त्या येईनीच्या नात्याला? तिच्या दारात जाणार नाही म्हणजे नको जाऊ, तुला यमाच्या दारात जायचंय बाई. दोन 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 चार मैत्रिणी भेटल्या, दोन शब्द बोलून घ्या सुखानं. आताचे दोन शब्द बोललेले परत भेट होईल का नाही काय सांगताय? आपण म्हणावं रामभाऊ, अहो प्रेमाची माणसं भेटली, दोन शब्द बोला. <laughs> रामभाऊ म्हणतो आपल्याला मरायला वेळ नाही. वैजापूरला गेला रामभाऊच मिळाला, काय बोलतो कुणाशी? निरोपच आला रामभाऊ मिळाला म्हणून. हे जुनी ह्या जुन्या मावल्यात ना माती काम करून यायच्यात मावल्या. सायंकाळ स्वयंपाक झाली की दहा वीस मैत्रिणी एकत्र येऊन बसायच्या, गप्पा गोष्टी व्हायच्या, हसायच्या. दिवसभर केलेलं काम विसरून जायच्यात मावल्या त्या. अजूनही जुनी माणसं पारवा येऊन बसतात का? दिवसभर काम केलं का बैठीला की यायचं, दोन शब्द बोलायची, आनंदी असतो ना. भावाने भावाशी प्रामाणिक राहावं ही संत कथा सांगते आम्हाला. आणि जीवनात कधी कोणाला संकट येईल काय सांगता येत नाही रे माझ्या दादा. दहा वर्ष झाले भावाने भावाशी आबोला धरलेला होता. लहान्या भावाचं पोरग आजारी पडले ना, सांगा कोणीतरी मस्त सांगा ना, त्यांच्या काय डोक्यात नाही हो कीर्तन. सांगा तुम्हाला बोलायचं लांब जाऊन बोला रस्त्यावर तरी काय अडचण नाही आपल्याला. ते नेमके गेम खेळू राहिले का काय काय सांगता येत नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. दहा वर्ष झाले भावाने भावाशी आबोला धरलेला होता गारजगर. भाऊ भावाशी बोलत नव्हता. लहान्या भावा.
भावाचं पोरगं आजारी पडलं, दवाखान्यात नेलं, लाख रुपये खर्च सांगितला. भाऊ घरी आला, पैसे नव्हते भावाकडं. पाहुण्या रावळ्याला फोन केला, कोण पैसे देईना. हे बघा दादा, तुम्ही मोठे झाले तर तुमच्या कोणी शेल्प्या काढेल, पण तुमच्या जीवनात संकट आलं की संकटाला साथ देण्याकरता कोणी नसतं आपलं. आणि ज्याला संकटाला साथ देता आली ना, जो संकटात साथ देतो ना, तो खरा आपल्या जीवनातला सखा असतो, तो खरा आपल्या जीवनातला मित्र असतो. आम्हाला ज्याला संकटात साथ देता आली ना, तो खरा आमच्या जीवनातला सखा आहे. कोणी पैसे देणार, हात बंद झाला तो हरला. मोठ्या भावानं विचार केला, दहा वर्ष झाले माझ्याशी बोलत नाही, पण नका बोलू देऊ, पण भावाचं पोरग वाचलं पाहिजे. लाख रुपये घेतले सावकाराकडून, ही टोपी काढली, सावकाराचे पाय धरले बुटासहित. लाख रुपये द्या हो सावकार, रुपये ठेवणार नाही व्याजाचा, व्याजासहित आणून देईल, एक रुपया नाही ठेवणार, द्या लाख रुपये. सावकाराला दया आली, लाख रुपये घेतले, दवाखान्यात भरले, पोराचं ऑपरेशन झालं, पोरगं हसायला खेळायला बोलायला लागलं. रात्रभर मुक्काम केला मोठ्या भावानं. मग लहान भाऊ आला, सांगितलं डॉक्टर साहेब माझं पोरगं वाचत नाही, पैसे नाही आता. डॉक्टर साहेबांनी सांगितलं, राजा तुझ्या पोराकरता कोण देव झाला मला माहिती नाही, एक काम कर, त्याचे पाय धर, तुझ्या पोराकरता देव झाला तो. त्यांना लाख रुपये भरले, पोराचं ऑपरेशन झालं, पोरगं हसायला खेळायला बोलायला लागलं. हो डॉक्टर साहेब सांगा हो, माझ्याकरता कोण देव माणूस झाला माझ्या पोराकरता, त्याचा पत्ता तरी सांग. डॉक्टर साहेबांनी सांगितलं मला माहिती नाही त्याचं नाव, पत्ता, गाव. तो बघ समोर भिंतीजवळ उभा आहे. ही मोठा भाऊ ऐकत होता आणि डोळ्यातून पाणी चालू होतं गळगळ. पण दहा वर्ष झालं भावाने भावाशी नजरेला नजर नव्हती केली, भाऊ बोलत नव्हता भावाशी. सांगितलं जा त्याच्या खांद्यावर हात ठेव, ओळख तो कोण आहे, तुझ्या पोराकरता देव झाला तो. चालत चालत गेला आणि खांद्यावर हात ठेवला. म्हणून पाठीमागे चेहरा ओढून पाहिला मोठ्या भावानं, तर दहा वर्षाच्या नजरेला नजर नव्हती दिलेली, तो मोठा भाऊ डोळ्यासमोर दिसला आणि डोळ्यातून पाणी आलं. सांगितलं दादा दहा वर्ष झाली तरी मी तुझ्याशी आबोला धरला, मी जगाला वाईटच सांगितलं तुझ्याबद्दल, मी जगाला वाईट सांगितलं दादा तुझ्याबद्दल, पण दादा मी तुला विनंती करतो, माझा दहा वर्ष झालेला गुन्हा चुकी दादा मला एक काम कर, मी तुझ्या पाया पडतो, मी तुला माफी मागतो, अशी चुकी परत आयुष्यामध्ये मी परत कधी करणार नाही माझ्या दादा. जीवनात केवढाही संकट येऊ द्या रे, गारस कर, पण शेवटी भाऊच कामाला येणार एवढं ध्यानात ठेवा. संत चरित्र सांगता आम्हाला भावाने भावाशी प्रामाणिक राहावा, भावाने भावाशी प्रामाणिक राहावा. सोपान काका ज्ञानोबारायांकरता रडत होते ना, किती पवित्र जीवन असेल ना ज्ञानोबारायांचं. सोपान मुक्ताबाई कोण होत्या? मुक्ताबाई ग ताई कोण होत्या? मुक्ताबाई ज्ञानोबारायांच्या बहीण होत्या ना. किती बहिणीने भावाशी प्रामाणिक राहिलं पाहिजे ताई. ज्ञानोबारायांसारखं जर सखा भाऊ दिला असेल ना ताई तुम्हाला देवानं, कधी भावाच्या दारात जाऊन भांडत नका बसू ताई. काही काही बहिणी नगाड भेटल्यात भावायला, इथं सासू सासरीची नाही सेवा करत, माहेरात गेले होते देते त्या भावाजायला. मायबापाची सेवा करा माझ्या. आणि हिचे सासू सासरे म्हशीच्या गोठ्यात तिथं गेले हो दम देती, काय दम देणार माझ्या हो.
मायबापाची सेवा करा, नाही सेवा केली तर सहीच्या टायमाला सांगते तुम्हाला काय भेटेल सही तू. समृद्धीच्या कड्याला ज्या बहिणी भावाला भेटले त्यांना जाऊन भेटा त्या भावायला. या संपत्तीपायी या धनापायी काय सोन्यासारखं भाव ताडतात आई. दुसऱ्याच्या संपत्तीवर डोळा ठेवून काय भेटणार आहे आपल्याला? आपल्या प्रारब्ध जेवढं देवानं दिलं तेवढं समाधानी राहिलं पाहिजे आपण. बहिणीने भावाशी प्रामाणिक राहा. दिली असेल सोन्यासारखी मुक्ताबाई सारखी बहीण आपल्याला ना, जपारे काय लागत नाही त्या बहिणीला. सत्तर वर्षाचा भाऊ असू द्या माहेरात, पन्नास वर्षाचं वय असतं बहिणीचं, पण भावाच्या दारात जर आली ना थाट घेती आणि नवस करती, हनुमंतराया पांडुरंगा इडा पिडा जाऊ दे आणि माझ्या दादाला बडीच राज्य होते म्हणते. दिली असेल मुक्ताबाई सारखी बहीण तर जपा. ज्ञानोबाराय जपत होते मुक्ताबाईला. संकट एक दिवशी ज्ञानोबारायांना राग आला तर मुक्ताबाईने सावध केलं, ज्ञानदादा योग्याच्या जीवनामध्ये राग येणं बरं नाही. योगी पावन मनाचा साई अपराध जनाचा. जिथं मुक्ताबाई ज्ञानोबारायांकरता रडत होते, तिथं सोपान काका, जिथं श्रीगुरु रडत होते, भाग्यवान होते ज्ञानोबाराय. सोपान मुक्ताबाई सांडिती शरीरा म्हणती दरादरा निवृत्तीशी. मग मिळालं नाही हे मानवी जीवन. फार श्रद्धेनं जीवन असलं पाहिजे, फार पवित्र जीवन असलं पाहिजे. कोणा कोणा नाही मिळणार का? भाग्यवान आहे तुम्ही आपण. तुळशीदास महाराज म्हणतात पहिलं भाग्य बड भाग मनुष्य धन पावा. मोठं भाग्य आहे आपल्याला हे मनुष्य जीवन मिळालं. दुसरं भाग्य या भारत देशामध्ये जन्म मिळाला. भरत खंडी नरदेह प्राप्ती हे तो परम भाग्याची संपत्ती. पहिलं भाग्य नरदेह मिळाला, दुसरं भाग्य या भारतात मिळाला, तिसरं भाग्य या महाराष्ट्रात मिळाला. या विश्वामध्ये सात जम्बूद्वीप सांगितले, पण भाग्यवान आहे तुम्ही आपण. हे काहीला पाचशे किलोमीटर आहे, काहीला साडेतीनशे आहे, काहीला चारशे आहे, काहीला दोनशे, काहीला शंभरच आहे. एक जम्बूद्वीप आहे. जम्बू या दीपा माझी एक पंढरपूर गाव.
पहिलं वाक्य नरदेह मिळाला.